हा म्हटला, भोलेनाथ, मला एकच वरदान पाहिजे. म्हणे काय? म्हणे एकच द्या. म्हणे काय? म्हणे हे द्या, मेरी माता सोने के महलों में देखे पोता. काय म्हणतात? मेरी माता सोने के महलों में. अहो, तुम्ही काय पाहता माझ्याकडे? याने एक वरदान मागितलंय म्हणून भोलेनाथाने तथास्तु तथास्तु म्हटलंय. तथास्तु म्हणतात. आले कैलास पर्वतावरती. मा पार्वती विचारतात, भोलेनाथ, दिलं का वरदान? म्हणे दिलं. म्हणे हो, तो चालू होता पण मी त्याच्यापेक्षा चालू. नाही, एकच दिलं. म्हणे हो का? म्हणे काय दिलं? म्हणे त्याला मागायचं होतं. म्हणले काय? म्हणले त्याला त्याच्या आईला डोळे मागायचे होते, संतती मागायची होती आणि धन मागायचं होतं. म्हटले मग तुम्ही काय केलं? म्हणे मी काही नाही केलं, मी त्याने मला मागितलं, मी त्याला सांगितलं एकच वरदान देतो. तो म्हणला ठीक आहे. त्याने एकच वरदान मागितलं. काय? मेरी माता सोने के महलों में देखे पोता. माझी आई सोन्याच्या महालामध्ये काय पाहिलं पाहिजे? माझं लेकरू. हात हाणून घेतला माता पार्वतीने डोक्याला. म्हणे देवा, तुम्ही असे कसे भोळे, एवढे कसे भोळे? म्हणे कसे? म्हणे त्याने एका वरदानात तीन तीन वरदान मागून घेतले. म्हणले कसं? म्हणले तुम्हाला जर मुलगा द्यायचा आहे, मुलगा देणार, संतती देणार, नंतर काय देणार? आणि आईला काय मागून घेतलं त्याने? मग बरोबरच मागितलं ना, माझी आई सोन्यांच्या महालामध्ये माझं लेकरू पाहिन. आता आई पाहिन म्हणजे डोळे द्यावे, सोन्यांच्या महालामध्ये पाहिल म्हणजे सोन्याचं घर द्यावं, आणि काय पाहिन? माझा म्हणजे संतती द्यावी. एवढा भोळा देवे माझे भोलेनाथ, एवढे भोळे देवेत.